उमरी येथे
आजची जी अंत्ययात्रा काढलेली आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार यांची, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हां शासनाने मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत स्वतः बैठक घेऊन लेखी निवेदन देऊन तीस दिवसाची मुदत मागितली होती. मराठ्यांना वाटलं की कायदा करण्यासाठी निश्चित वेळ द्यावा लागतो. आमच्या मनोज जरांगे पाटलांनी तीस दिवस काय पण चाळीस दिवस घ्या, पण तो कायदा करा अशी शासनाकडे विनंती केली. महाराष्ट्रातले त तमाम मराठी बांधवांनी त्यांची विनंती मान्य केली आणि शांततेच्या मार्गाने आम्ही चाळीस दिवस अगदी शासनाच्या निर्णयाची वाट पाहत होतो. पण चाळीस दिवस उलटून गेल्यानंतर जर शासन कालमर्यादा अजून वाढून मागत असेल, हे सर्वस्व चुकीचं आहे. शासन शासनाच्या कर्तव्यापासून कुठेतरी दूर चाललं आहे. मराठ्याची अवहेलना होत आहे, आमची फसवणूक होत आहे, मराठा आरक्षणासाठी कुठेतरी खोडा घालत आहे, ही निश्चित भावना महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या मनामध्ये झालेली आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे आणि आमच्या महा म आमच्या उमरीतले सर्व सकाल बांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी साखळी उपोषण चालू केलेले आहेत.
सर, आत्ताच आजचीच घटना आहे की खासदार साहेबांची गाडी गाड्या फोडलेल्या आहेत, त्याबद्दल आपण काय सांगत?
निश्चितच मराठ्यांच्या भावना ह्या उद्रेकापर्यंत आलेल्या आहेत. गेल्या चाळीस चारशे वर्षापासून आमच्या मराठा बांधवांनी इतर समाजाला आरक्षण दिलं, सर्वांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणलं. अठरा पगड जाती ज्या शोषित होत्या त्यांना न्याय देण्याचं काम आमच्या मराठा समाजाने केलं. पण चारशे वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर मराठा समाजाला न्याय मिळत नसेल, त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये कोणी आणत नसेल, तर आज कालांतरानं साडेतीनशे ते सा चारशे वर्षानंतर मनोज जरांगेच्या रूपानं महाराष्ट्रामध्ये छत्रपतीचा वारसच जन्मलेला आहे आणि त्यांच्या रूपानं आज महाराष्ट्रातील सर्व मराठ्यामध्ये एक ताकद निर्माण झालेली आहे. आज मनोज जरांगेचं म नेतृत्व महाराष्ट्रच काय देशाला जपावं लागेल, कारण एवढा निष्प्रभ माणूस, परखड बोलणारा माणूस आणि विश्वासू व्यक्ती पुन्हा निर्माण होणे नाही. आणि म्हणूनच एवढे मोठे बांधव, कोण कोणाचा भाऊ कोण कोणाचा मित्र हे नाही, पण मी एक मराठा आहे, मला मला मराठ्यासाठी काही करता आलं पाहिजे आणि मनोज जरांगे मी आहे, त्याच्या पाठीमागे मी उभं टाकलं पाहिजे, अशी भावना माझीच नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व सकल मराठा बांधवाची आहे. आणि म्हणूनच हा अंतिम लढा आहे. यापुढे मला अशी विनंती करायची आहे शासनाला, आजपर्यंत मराठा बांधवांनी नुसत्या मराठ्याच्या लोकांना निवडून दिलं नाही, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आम्ही निवडून दिलं.
असं करत असताना आम्ही कधी जातभेद पाहिलेला नाही. अठ्ठ्याहत्तर खासदार आम्ही अठ्ठेचाळीस खासदार आम्ही निवडून दिले. असं करताना आमच्या मराठा बांधवांनी स्वतःसाठी काय मागितलं नाही, पण आमचेच नेते आमच्यासाठी दुश्मन झालेत. आमच्या नेत्यावर आमचा राग आहे. गेल्या अनेक वर्षाची सत्ता आमच्या मराठ्याच्या हातामध्ये असताना, आमच्या नेत्याच्या हस्ता हातामध्ये असताना त्या नेत्यांनी मराठा समाजाला फसवलं आणि म्हणून त्याचा हा उद्रेक आहे. चिखलेकर साहेबांची गाडी फोडली, हा समाजाचा उद्रेक आहे. आज त्यांच्या व्यक्तीचा विषय काही वेगळा असेल, पण समाज कुठेतरी आज वेगळ्या वळणाला चालला आहे. शासनाचा विचार केलेला पाहिजे. मला शासनाला विनंती करायची आहे, काल पंतप्रधान आले होते शिर्डीमध्ये, त्या ठिकाणी का हा मुद्दा घेतलेला नाही? मुख्यमंत्र्यांनी त्याच्या प्रस्ताविकेमध्ये का मांडलेलं नाही? फडणवीसने त्या ठिकाणी का बोललेलं नाही? त्यांना आरक्षण द्यायचं नाही ही भूमिका निश्चित आम्हाला दिसते आहे, पण असं करून चालणार नाही. आता मराठी पेटलेले आहेत, एक एक मराठा प्रत्येक गावात जाऊन सांगणार आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय तसभरही पाठीमागं हटणार नाही. हा आम्ही लढा अखेरपर्यंत लढू आणि आरक्षण मिळत नसेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला राजीनामे द्यावे लागतील, खासदाराला राजीनामे द्यावे लागतील आणि त्यांना त्यांच्या वारसासहित घरी बसावं लागेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा अधिकार आम्ही दाखवून देऊ.
एक मराठा, एक मराठा.